नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जवळजवळ आपल्या घरापासून 300 किलोमीटर लांब म्हणजे शेगाव आणि त्याच्यानंतर जळगाव जामोद या ठिकाणी आलेलो आहोत. सरांचा ग्रहस्थो आज आपण इथं आलेलो आहोत आणि संत्र्याचा बाग आहे. नियोजन व्यवस्थित आहे. काही लहान झाडं आहेत, काही मोठली आहे, परंतु त्यांचं म्हणणं होतं की एकदा तुम्ही ही बाग बघून जा आणि त्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. प्रथम आपण सरांचा परिचय जाणून घेऊ आणि त्याच्यानंतर पुढची चर्चा करू. सर, आपला परिचय.
हा, <clears throat> माझं नाव महादेवराव गोविंदराव ढगे. <clears throat> मी प्राध्यापक होतो फिजिक्समध्ये आणि शेतीची आवड म्हणून मग आता संत्रा वगैरे करत आहो. हा.
सर, आपला परिचय द्या.
माझं नाव सीताराम गणूजी दलाल, राहणार जामोद आणि माझं पूर्ण व्यवसाय शेती आहे आणि माझे बी संत्र्याचे लावलेले 5 वर्षाचे झाड आहे.
सर, आपली जी बाग आहे एकदम व्यवस्थित वाटली आम्हाला. प्रॉब्लेम जास्त काही विशेष काही प्रॉब्लेमच नाही म्हटलं तरी चालेल. पण नेमकं तुम्ही याला नियोजन जे असतं आपलं ते कशा पद्धतीनं असतं? म्हणजे शेणखताची मात्रा असेल किंवा अजून शेणखताव्यतिरिक्त काय करतात ते थोडंसं.
हा, हो. हा, तर आम्ही आतापर्यंत जे केलं की शेणखत भरपूर वापरलेलं आहे आणि रासायनिक खत कमी. हा, आणि अजून मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा दिलेले नाहीत. हा, तर आता नियोजन म्हणून आपण साहेबांना बोललोय. हा, आणि म्हणून त्यांच्या म्हणण्यानुसार पुढची वाटचाल करायची आहे.
पुढचं साहेबांनी यासाठी बोलवलं होतं की जी बाग आहे तर ती ते ज्या पद्धतीनं करतात म्हणजे शेणखतावरती बाग आहे. जर बघितलं तर फक्त 4 गोण्या रासायनिकच्या या बागेला पूर्ण बागेला असतील आणि त्या माध्यमातून जर तसं पाहिलं तर 4 वर्ष झाले, 5 वर्ष,
पाचवं सुरू आहे आता.
चार झाले पूर्ण, पाचवं सुरू आहे.
4 वर्ष कंप्लीट झाले आणि बाग एकदम सुंदर पद्धतीने उभा आहे.
हा,
थोडासा माल जास्त होऊ नये किंवा माल घेतल्यानं झाडं जर खराब होत असेल तर माल घ्यायचाच का या उद्देशाने सरांनी यावर्षी आंब्या बहार सुद्धा नाही घेतलेला. कारण की जर फळं जास्त झाली कमी वयामध्ये जर जास्त फळं जर आपण घेतली बागेवरती तर निश्चितच आहे की झाडाचं स्टोरेज वायाला जातं, म्हणजे फळाद्वारे ओढलं जातं. त्याच्यानंतर कमी वयाचं झाड असल्यामुळे त्याच्यामध्ये स्टोरेजची कमतरता पडून यदा कदाचित झाडं आपली ही वायाला जाऊ शकतात. यासाठी पूर्ण झाडाचा आधी संगोपन व्यवस्थित झालं पाहिजे. झाडाची कॅनोपी झालं किंवा झाडाची जी ताकद म्हणतो आपण ती व्यवस्थित झाल्यानंतरच आपल्याला बाहेर धरायचं आहे. तर ह्या उद्देशानं याच्यानंतर पुढचं नियोजन कसं करायला पाहिजे तर त्यासाठी सरांनी बोलवलं होतं. सर, नेमकं आम्हाला बोलावं असं का वाटलं तुम्हाला?
तुमचे <laughs> सरांचे व्हिडिओ मला छान वाटले आणि त्यांची दिलेली माहिती मला खूप चांगली वाटली. मला थोडं जे काही माहीत आहे मला पॅरलल वाटलं आणि अजून काही दुरुस्ती व्हावी या उद्देशाने आपण सरांना बोलावलेलं आहे.
बरोबर. सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर सरांना आपला जो फॉर्म्युला आहे म्हणजे 40 20 40, हा.
हा हा, करेक्ट. 40-20-40 फॉर्म्युला आवडला.
40-20-40 फॉर्म्युला म्हणजे काय, तर 40% रासायनिक, 20% जैविक आणि 40% ऑर्गॅनिक या माध्यमातून जर शेती केली तर जमीन खराब होत नाही. त्याचबरोबर जीवाणूंची संख्या व्यवस्थित असल्याने या ठिकाणी पूर्ण जे अन्नद्रव्य पडलेले आहेत किंवा बुरशीजन्य अटॅक आपल्या झाडावरती होत नाही आणि झाडाला पुन्हा पूर्ण अन्नद्रव्य उपलब्ध होतात. त्याच्यानंतर जे आपण शेणखत म्हणतो, शेणखत व्यवस्थित दिल्यानं सॉईल चांगली राहते. त्याचबरोबर झाडांना पाहिजे तेवढा पुरवठा अन्नद्रव्याचा हळूहळू रिलीज होतो शेणखतामार्फत आणि तो त्याच्यानंतर झाडांना व्यवस्थित पुरवठा झाल्यानं झाडाची तब्येत ही अचानक खराब होऊ शकत नाही. त्यासाठी आपण शेणखत पण वापरायचं आणि रासायनिक खतानं जे आपल्या झाडाला अर्जंट पूर्तता लागत असते फळांसाठी, तर त्यासाठी आपण रासायनिक खताचा सुद्धा थोडा वापर केला पाहिजे. उत्पन्नात घट नाही आली पाहिजे. स्पर्धेचं जग आहे, त्यामध्ये आपलं उत्पन्न सुद्धा घटलं नाही पाहिजे, यासाठी रासायनिक वापर करायचा. तर त्याच हिशोबाने आज सरांच्या बागेत आलो. सर जे नियोजन करतात शेणखताच्या माध्यमातून म्हणा किंवा अजून त्यांचं पाणी व्यवस्थापन सगळं आपल्याला बरं वाटलं, व्यवस्थित सगळ्या गोष्टी आहेत. परंतु यामध्ये काही बदल करायचे होते तर ते आम्ही करून घेतले आता यानंतर. आणि खरोखर सर तुम्हाला भेटून आनंद झाला आणि बाग पण छान आहे. आणि जी छोटी रोपडे, विशेष सांगायचं म्हणजे अजून एक तरुणाईला लाजवेल असं काम सर आज पण करतात. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की सरांनी पूर्ण बागेची छाटणी स्वतः केली. सर, तुमच्या शब्दामध्ये थोडं सांगितलं बरोबर.
हो, हो, हो.
वय तुमचं सांगा, वय किती आहे ते सांगा आणि त्याच्यानंतर तुम्ही काय काम केली ते सांगा.
छाटणी हा <laughs> माझं वय आता रनिंग म्हणजे 69 आहे, 69. आणि या बगीच्याची पूर्ण छाटणी फक्त यावर्षीच माझ्याकडे चार माणसं सांगून केलेलं नाही, याच्यापूर्वी मीच केलेली आहे.
हा, बरोबर.
नवीन बगीच्याची आम्हीच केलेली आहे, मी स्वतः, मी आणि माझा माणूस.
हो, बरोबर.
हा, म्हणजे भाचे आहेत ते.
हा हा
हो, आणि चांगलं चांगलं कसं हो हो हो.
ते छोट्या झाडाची पण तुम्हीच केली. बरोबर.
हा.
तर मित्रांनो, माणसानं आशावादी असलं पाहिजे, निराशावादी नसलं पाहिजे. तरुण पिढीनं एक आदर्श घेण्यासारखी गोष्ट ही आहे की जे सर आज पण काम करतात, तर आपण इतक्या लवकर आपण कुठंतरी खचलं नाही पाहिजे, हेच त्यांच्याकडून शिकायला भेटतं. आणि तुम्हाला जर हा मळा बघायचा असेल तर सर आपला पत्ता सांगा या हिशोबाने.
हो. हा, जामोद, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
हा, मोबाईल नंबर पण सांगा.
हा हा, मोबाईल नंबर 9422921669.
ओके, चालतंय सर, तुम्हाला भेटून आनंद झाला.
हा. हो, ओके ओके.
शेतीमध्ये चांगली प्रगती आहे आणि अशीच आपण यापुढे अजून चांगला माल कसा निघेल आणि झाडं कसे डेव्हलप होतील याच्याकडे लक्ष नक्कीच देऊ.
हा. हा.
धन्यवाद.
हा.